आपल्या देहूरोडच नाही तर संपूर्ण पंचक्रोशीतील ज्यांनी युवकांचं एक आयडल म्हणून ज्यांनी काम केलेले असे आमचे बंधू स्वप्नील तंतरपाळे, जे एक नॅशनल राष्ट्रीय खेळाडू आहे, आज त्यांच्या सम्राट जिमच्या उद्घाटन प्रसंगी 2 वर्ष त्यांच्या सम्राट जिमला झाले, त्याच्या वर्धापन दिनानिमित्त आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले आमचे सर्वांचे लाडके युवा नेते, या देहूरोड पंचक्रोशीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते, झुंजार नेतृत्व बापूसाहेब भेगडे व किशोर भाऊ भेगडे यांचे कट्टर समर्थक आदरणीय संदीप भाऊजी बुंबक, तसेच आमच्या साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय व देहूरोड फोटोग्राफ असोसिएशनचे अध्यक्ष श्री बाबूजी टकेल, वाल्मिकी समाजाचे युवा नेते आदरणीय अमर भाऊजी सौदे उर्फ वाल्मिकी आणि संपूर्ण साऊथ इंडियन असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय टी राजन साहेब व समस्त जिमवरती प्रेम करणारे युवक व माझ्या भगिनी सर्वांच्या आज उपस्थितीमध्ये सम्राट जिमचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात थाटावाटामध्ये या ठिकाणी आपण साजरा करत आहे. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की जिम म्हणजे खूप महत्त्वाचा विषय आहे. शेवटी आज आपल्या जीवनामध्ये काम तर करत असताना हेल्थवरती जागृत असणं खूप गरजेचं आहे. आता मीच घरात मी त्याचा मोठा भाऊ आहे, माझीच हेल्थ बघा सगळं उलटी पलटी झालेली आहे आणि रोज त्याच्या शिव्या खातो मी, त्याच्यापेक्षा मोठा असतो मी, परंतु कामाचा व्यस्त खूप हे आहे. कधी भंडाऱ्याला असतो तो गोंदियाला असतो, कामाच्या व्यस्त याच्यामुळे काही जमत नाही, परंतु जिमवरती आणि स्पोर्ट्सवरती प्रेम करणारे आमचं तो कुटुंब आहे संपूर्ण. माझी मुलगी पण नॅशनल खेळते, मी पण आपला नॅशनल आपलं जुडो होतो, स्वप्नील पण नॅशनल हे आहे आणि आमचं संपूर्ण तंत्रपाड्याचं परिवार ती म्हणजे स्पोर्ट्सवर प्रेम करणारं तो कुटुंब आहे. कारण की या माध्यमातून मुलं चुकीच्या मार्गात जात नाही, चुकीचं म्हणजे व्यसनाच्या अधीन जात नाही आणि जिम हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे जिममध्ये तुमची फिटनेस असते. आज बॉडी बिल्डर आपण म्हटलं तो एक 100 लोकांमधून पण जेव्हा चालतो तर लोक त्याच्याकडे, त्या पर्सनॅलिटीकडे लोक आकर्षित होतात, ती मुलगी असो का मुलगा असो. आणि बॉडी बिल्ड असली पाहिजे, पर्सनॅलिटी चांगली एक डेव्हलप असली पाहिजे. लोक तुमच्याकडे बघून म्हटलं पाहिजे की बाबा काय म्हणजे पर्सनॅलिटी आहे. आणि तोच आदर्श आज सम्राट जिमनी संपूर्ण देहूरोडमध्ये उभा केला. लवकरच तुम्हाला सर्वांना एक आनंदाची गोष्ट या क्षणी सांगतो, म्हणजे सर्वांसाठी ती सरप्राईज राहील. आमचं प्रयत्न चाललाय, संदीप भाई बुंबक आहे, मी आहे, स्वतः भाऊजी टक्केले, अमर आहे आणि सगळे आम्ही स्वप्नीलच्या पाठीशी उभे आहे. लवकरच आज आम्हालाही माहिती आहे स्वप्नीलवरती प्रेम करणारे देहूरोडमध्ये असंख्य विद्यार्थी आहेत, त्यांना वाटतं की मोठ्या प्रमाणावर आपली जिमचा विस्तार झाला पाहिजे, मोठी जागा असली पाहिजे, 3-4 हजार आपल्या स्क्वेअर फूटची जागेमध्ये मोठा जिमचा प्रोजेक्ट असला पाहिजे. तर आज आमची इच्छा आहे की येत्या काही दिवसामध्ये एक खूप मोठी जिम, म्हणजे आज या जिम करताना अनेक आपल्याला पण माहीत आहे, समजा एक छोटासा पेस आहे, परंतु जिम थांबली नाही पाहिजे. आपला संकल्प मोठा आहे, आपलं लक्ष मोठं आहे. लक्ष मोठं असताना जिथं अडचणी येत असतात, पण त्या अडचणीवरती मात करून पुढे जाणारे आपण लोक आहे. हे काय हे छोटं जागा छोटी आहे, हे काही कारण नाही आहे. आपण छावा पिक्चर पाहिला असाल, त्या संभाजी महाराजला काय वेदना झाल्या किंवा सगळे आज देशाची परिस्थिती बघतो, अतिशय चुकीच्या पद्धतीने सगळं काही चालू आहे आणि आपण एकोपामध्ये राहणार आहे. देहूरोड तर आपलं मिनी इंडिया म्हणतात, सर्व जाती धर्माचे लोक आपण एकत्र राहतो आणि कुठल्याच प्रकारे म्हणजे आपण देहूरोडमध्ये मला नाही वाटत संदीप भाऊ कधी म्हणजे दंगल झालेली आहे, कधीच दंगल झाली नाही आणि येत्या मला वाटते हजारो वर्ष पण जाईल ते देहूरोडमध्ये दंगल होऊ शकत नाही, कारण की आपलं हे मिनी इंडिया म्हणतात. म्हणून आज स्वप्नील भाईनी ईद आपल्या सर्व मुस्लिम बांधव आहे त्यांच्यासाठी ईदच्या निमित्ताने जो अफ्तार पार्टीचा पण एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. असाच एकोपा आपल्या सर्वांमध्ये राहायला पाहिजे. हे कुटुंब आहे, परिवार आहे. या ठिकाणी शेवटी आपण मैत्री करतो तेव्हा जातपात विचारून मैत्री करत नाही. हे आपल्या देहूरोडमध्ये आपला एकोपा निर्माण झाला आणि एकोपा आहे आणि येणाऱ्या पिढोनपिढी देहूरोडमध्ये कधी दंगल घडू शकत नाही. हे आपल्यावरती एकोपा आहे, आपल्यावर हे संस्कार आहे या देहूरोडचे. म्हणून आपण सर्वजणांनी जे प्रेम स्वप्नीलवर केलं, भविष्यात पण आपण करणार हे त्या ठिकाणी बोलतो आणि एक लवकरच तुम्हाला सर्वांना एक चांगलं सरप्राईज सम्राट जिमच्या माध्यमातून मोठी सम्राट जिम उभी राहील, हेच तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.